नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे रक्षाबंधन आणि टाईम होतोय 12:15. मी गाडी ओपन करून ठेवली आहे सध्या, कारण आपल्या गाडीमध्ये घुसला आहे सुतेरा काल. तर तो सुतेरा साला अशा फटीमध्ये जाऊन बसतोय की तो तेव्हाच बाहेर येतो जेव्हा कस्टमर गाडीमध्ये बसलेले असतात. आता मला सांगा, कस्टमरच्या जवळ तो गेला आणि त्यांच्या अंगाबिंगावर चढला तर किती प्रॉब्लेम होईल. तर मी त्याला शोधण्याचा प्रयत्न करतोय. आणि या गाडीच्या ज्या विंडशील्ड आहेत ना, ही जी काच आहे गाडीची, याच्या आतमध्ये फट आहे, त्या फटीमध्ये जाऊन बसलाय तो. आता घुसला कसा हे मला जेन्युनली नाही माहिती, पण तो बाहेर निघाला तो खूप जास्त आहे, नाही तर मी त्याचा मग बाई मग कतल करणार, डायरेक्ट मर्डर. आज मग काही पण होऊ दे. हिला द्यायची होती आज सर्व्हिसिंगला. सर्व्हिसिंगला घेऊन पण गेलो, पण ते बोलले की आज बोलते सर्व्हिसिंग 1 वाजता बंद होणार आहे, तुझी गाडी बोलते उभीच राहील, त्यापेक्षा एक काम कर बोलते मंडेला ये आणि मंडेला बोलते गाडी बोलते सर्व्हिस करून घेऊन जा. तर मग परत रिटर्न आलो आणि याच कारणामुळे आपला Login थोडा डिले झाला. भावानो गुड मॉर्निंग. आज आहे रक्षाबंधन. टाईम होतो 1 वाजून 34 मिनटं आणि मी आता सगळे डिव्हाइस जे आहे ते Login करतोय. अरे यार, हा मोबाईल सायलेंट का जातो माझा? एका माणसाचे कॉल येऊन गेले, असू दे चला. डिव्हाइस Login करतो, ट्रिप सगळे रिसेट करतो आणि आज चॅलेंज आहे. 1 वाजून 34 मिनिटं झालेत ना, तर 1 वाजून 34 मिनिटं म्हणजे 1:30 वाजता, रात्री 1:30 वाजेपर्यंत काम करणार आहे आज. आणि बघू आज काय होणार आहे, किती धंदा होणार आहे हे तर मी नाही सांगू शकत, I am so sorry. पण एवढं सांगू शकतो की करायचं आपल्याला चांगला धंदा करायचा आहे आज. पण टाईम होते 6 वाजून 25 मिनिटं. गाडी 101 किलोमीटर चालली आहे आणि एका ॲपबद्दल नाही बोलू शकत, कारण मला सांगितलंय कमेंट करून की प्लीज ॲपबद्दल काही सांगू नको. म्हणजे ते ज्याच्यावरती कमवतोयस कमव, पण त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवू नको, म्हणून तो मी तो रिव्हील नाही करणार. पण त्याच्यावरती कसं आहे की आहे ना, 5 स्टेप झाल्यावरती 200 रुपयाचा इन्सेंटिव्ह आहे आणि चाललंय, म्हणजे थोडक्यात ओके ओके वाला सीन आहे, चाललंय. CNG centre of थोडासा लेफ्ट, CNGचा काटा असा झुकलाय. आणि ही जी ट्रिप लागली ही कोपरखैरणेची लागली आहे. जवळपास 1 तास लागणार आहे. थोडेसे पैसे ठीकठाक दिलेत यावल्या ट्रिपमध्ये. ह्याच्या आधी तर ट्रिपमध्ये एवढे बेकार पैसे दिलेत ना, तर मी काय काय बोलू मी आता, जाऊ दे चला. Rapidoमध्ये प्रॉपर मला ट्रिप लागतच नाहीये, म्हणजे एक्झॅक्ट जी प्रॉपर असते ना, लाईक वाशीवरून पनवेल, पनवेलवरून हे लागतात, पण मी जेव्हा जसं ॲक्सेप्ट करतो तसा छू मंतर, तर आपल्याला भेटतच नाहीत. मग त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये 20 रुपये पर किलोमीटरचा रेट भेटतोच भेटतो. आणि आता तर संध्याकाळ झाली आहे तर मग होऊ शकतो की थोडा जास्त पण भेटेल, 23-24 रुपयाच्या आसपास पण भेटेल. पण ठीक आहे, आता काय करू शकत नाही. <laughs> आणि भावानी आपल्याला टार्गेट दिलाय, तर त्या टार्गेटनुसार आपल्याला काम करायचं आहे. तर त्यांनी भाई बघू आता तो टार्गेट होतोय का नाही. मला असं गट्स फिलिंग येतात आतमधून की होईल म्हणून, पण बस पोटाने आणि बॉडीने थोडा साथ दिला ना तर खेचता येईलच. जितका खेचता येईल तितका खेचायचा प्रयत्न करायचा आहे. तो बोललाय भाई 1:30 वाजता घरी जाणार तू, 1:30 वाजता Login केलंस ना 1:30 वाजताच घरी जाणार, असं बोलला नाहीये, असं त्याचं म्हणणं होतं. 12 तास काम करायचंच आहे, कारण आज सारखा दिवस परत येईल नाही येईल सांगता येत नाही, तोपर्यंत आज कमवून घे, असं मला कन्सेप्ट आहे. बघू आता कसं काय ते. पैसा वाटतं भेटत नाही वाटतं आज. एक ATM मध्ये फुल गर्दी होती, तर त्यांना काही पैसे काढायला जमले नाही. बोलतात की खूप too much, too much time, too much. आता बोलतायत की go straight and left side the HDFC bank, the ATM here. Okay. भावाचा फोन आला. भाऊ हा बोल ना.
हा बोल ना, कुठे आहेस बोल आता.
आता मी आहे तळोजा. तळोजावरून कोपरखैरण्याची ट्रिप लागली आहे 20 किलोमीटर. 1 तास दाखवतोय. ती मॅडमला ATM मधून पैसे काढायचे, ते सगळे ATM तिला फुल भेटतायत, आणि ती पण आपल्या ह्याच्यातली नाहीये, बाहेरची आहे.
हम्म.
आता काय टाइमपास, बघू आता कसं काय ते.
अरे कसं वाटतं आज काम?
काम भारी आहे, थोडा रेट वाढवला असता मग देवाच्या कृपेने तर लय भारी झाला असता, पण आता काय जो आहे तो आहे.
रेट आमच्या इथे आहे.
तुमच्या इथे यायला लागतच नाही ना ट्रिप. घाटकोपर लागत होती, पण घाटकोपर मध्ये खूप ट्रॅफिक भेटते, मी लय बेकार अडकलेलो.
नाही पण रेट जरी नसेल तरी हे ना रे, सुकून आहे ना काम. आज तर मी सगळे Navi Mumbai मध्ये मारले हे. फास्ट बुकिंग वर उबरचे काय ते 225 इन्सेंटिव्ह पण उचलला.
हो हो, इन्सेंटिव्ह आहे ना, 5ला 200 आहे.
हा, मग
ही चौथी ट्रिप आहे.
तेच मग तू पण केलं असतंस तर झालं असतं.
ठीक आहे ना, आता मग सगळ्या गोष्टी बघायला लागतात ना रे दादा.
अरे काय चारचं मी टार्गेट दिलेलं, किती झाले किती तुझे ते सांग आता, ते सोड.
ट्रॅफिक असं आहे की मी आता CNG परत केला आहे फुल. ह्याच्या आधी जी गाडी आपली चालली ती चालली 147 किलोमीटर आणि 1.5 kg CNG already होता. तर मग डिव्हाइस आहे Login, टाईम होते 9 वाजून 21 मिनटं आणि बघू आता काय सीन आहे. मित्रांनो गाडी चालली आहे 168, टाईम होतोय 10 वाजून 48 मिनटं. भावानो टाईम होतोय आता 10:45 आणि मी आता आलोय घरी. घरी म्हणजे बिल्डिंग खाली आहे, गाडी पार्क केली इथे. आणि आज फक्त नवी मुंबईमध्येच काम केलंय मी, जास्त व्हिडिओ शूट पण नाही केला, कारण माझा सगळ्यात जास्त फोकस अर्निंगवरती होता. स्मित दादाने सांगितलं होतं की तुला एक टार्गेट आहे, तो टार्गेट तुला कम्प्लीट करायचा, त्याशिवाय घरी जायचंच नाही. त्याचा अर्धा टार्गेट कम्प्लीट केला आणि त्यानंतर मग मग बस भाई, म्हणजे मला भूक लागली आहे ॲक्च्युअलमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की ट्रिप ज्या आहेत त्या अशा ट्रिप लागत होत्या, म्हणजे जसं की डोंबिवली झालं, त्यानंतर मग ठाणे झाले. ठाणे फक्त एकच लागली होती. डोंबिवलीच्या खूप खतरनाक लागत होत्या आणि चांगल्या चांगल्या रेटने पण लागत होत्या, पण मी नाही ॲक्सेप्ट केली. डोंबिवलीला जाऊन तेवढा लांब जाऊन आणि परत अटकायचा कोण एवढा हे झंझट करत बसतोय. मग त्यापेक्षा मी विचार केला की काम करूया, आता घरी जाऊया, थोडंसं आराम करूया आणि उद्या मॉर्निंगला Login करूया. त्या भावाने सांगितलंय आज आणि उद्या चांगला दिवस आहे, काम कर, स्वतःला जितका घासता येईल तितका घास. तर मग ठीक आहे, बघू आता उद्याचं उद्या काय सीन आहे. आज तर एवढंच आहे बघा, मी जास्त काय शूट केलं नाही आहे आणि मला माहीत पण नाही की हा व्हिडिओ टाकणार आहे का नाही टाकणार आहे. पण आजपासून एक गोष्ट शिकलो आहे, पण मी सांगणार नाही, कॉन्फिडेन्शियल ठेवूया. काही गोष्टी, सगळ्याच गोष्टी सांगितल्या तर मग प्रॉब्लेम होतो. चला, anyways, good night, take care. आज रक्षाबंधनाचा दिवस छान होता, सगळ्या बहिणी नटल्या होत्या आणि बऱ्याच साऱ्या बहिणींनी पैसे लुटले पण असतील भावाचे. आणि जास्त काही बोललं तर विवाद होईल. So good night, take care. आणि हा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं मत काय आहे आजच्या दिवसाबद्दल कमेंट करून सांगा. Bye bye.